विषय विज्ञान, इयत्ता आठवी, धडा चौथा, धाराविद्युत आणि चुंबकत्व. मुलांनो, आधुनिक काळात होणाऱ्या प्रगतीत विद्युत ऊर्जेचा व चुंबकाचा महत्त्वाचा वाटा आहे. विविध उपकरणे, यंत्रे ही ऊर्जेच्या सहाय्याने चालवली जातात. आपल्या रोजच्या जीवनात आपण विद्युत उपकरणांचा व चुंबकाचा उपयोग करत असतो. चुंबकाच्या सहाय्याने अनेक प्रकारची कामे केली जातात. धातूंना आकर्षित करण्यासाठी तसेच विद्युत निर्मितीसाठी चुंबकाचा वापर केला जातो. उष्णता, प्रकाश, विद्युत, ध्वनी याप्रमाणेच चुंबक हे सुद्धा ऊर्जेचे एक रूप आहे. काही उपकरणांमध्ये विद्युत व चुंबक या दोन्हींचाही वापर केला जातो. उदाहरणार्थ शीतकपाट, फ्रीजमध्ये चुंबकाचा तसेच विद्युत ऊर्जेचाही वापर केला जातो. तर आज आपण या पाठामध्ये धारा विद्युत आणि चुंबकत्व याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. आता सर्वप्रथम तुम्ही मला अणूंमध्ये कोणकोणते घटक असतात ते सांगा. बाई, अणूमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन तसेच न्यूट्रॉन हे घटक असतात. अगदी बरोबर. अणूंमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन तसेच न्यूट्रॉन हे घटक असतात. इलेक्ट्रॉनलाच ऋणप्रभारित कण आणि प्रोटॉनला धनप्रभारित कण असे म्हणतात. एखादी वस्तू ही विद्युतदृष्ट्या उदासीन असते, मात्र त्यामध्ये अणू असल्यामुळे ऋणप्रभार व धनप्रभार असतो. म्हणून आपल्या आजूबाजूच्या वस्तूंमध्ये विद्युत प्रभार भरपूर प्रमाणात असतो. काचेची कांडी घासल्यानंतर काय होते? वस्तू प्रभारित कशा होतात? स्थिर आणि चलप्रभार कशाला म्हणतात? चलविद्युत एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर स्थानांतरित होते, हा ऋणप्रभार होय. चल ऋणप्रभारित कणांनाच आपण इलेक्ट्रॉन असे म्हणतो. हा ऋणप्रभार प्रवाही करता येईल का? ज्याप्रमाणे पाणी उंचावरून खालील भागाकडे वाहते त्याप्रमाणे विद्युत प्रवाही करता येईल का? स्थिर वस्तूला गती देण्यासाठी बल लावावे लागते, हे आपण यापूर्वी अधिक विस्ताराने अभ्यासले आहे. एखाद्या सुवाहकामधील इलेक्ट्रॉन्सना जर गती देऊन वाहते केले तर आपल्याला धारा विद्युत मिळते. तर आता आपण धारा विद्युत विषयी अधिक माहिती अभ्यासूया. धारा विद्युत, स्थिर वस्तूला बल लावले की ती वस्तू गतिमान होते. जेव्हा ढगातून वीज जमिनीवर पडते तेव्हा मोठ्या प्रमाणात विद्युत प्रवाह वाहतो. तसेच कोणतीही संवेदना आपल्या मेंदूपर्यंत पोहोचण्यासाठी सूक्ष्म विद्युत प्रवाहाची गरज भासते. आपल्या घरातील तारांमधून, विजेच्या बल्बमधून, वेगवेगळ्या विजेच्या उपकरणांमधून विद्युत प्रवाहाचे वहन होत असते. म्हणजेच विद्युत वाहक पदार्थातील विद्युत प्रभारांच्या प्रवाहाला विद्युत धारा असे म्हणतात. धातूमधील मुक्त इलेक्ट्रॉन गतिमान केले की ते जास्त विद्युत प्रभाराकडून कमी विद्युत प्रवाहाकडे गतिमान होत असतात. म्हणूनच इलेक्ट्रॉनच्या या प्रवाहाला विद्युत धारा असे म्हणतात.
त्यातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेला धाराविद्युत असे म्हणतात. रेडिओच्या विद्युत घटांमधून आणि मोटारीच्या बॅटरीमधून धनप्रभारित आणि ऋणप्रभारित अशा दोन्ही कणांच्या वहनामुळे विद्युत प्रवाह निर्माण होत असतो. धाराविद्युतमध्ये इलेक्ट्रॉनचा प्रवाह ऋण टोकाकडून धन टोकाकडे असतो, तर विद्युत धारेची दिशा मात्र धन टोकाकडून ऋण टोकाकडे असते. अशा प्रकारे आपण धारा विद्युतची माहिती अभ्यासली आहे. विद्युत स्थितिक विभव. मुलांनो, आता आपण विद्युत स्थितिक विभव म्हणजे काय ते पाहूया. पाणी किंवा कोणताही द्रव पदार्थ उंच पातळीतून खालील पातळीकडे वाहतो, तसेच उष्णताही नेहमी जास्त तापमानाच्या वस्तूकडून कमी तापमान असलेल्या वस्तूकडे वाहते. त्याचप्रमाणे धनप्रभार हा अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहत असतो. विद्युत प्रभाराच्या वहनाची दिशा ठरविणाऱ्या या विद्युत पातळीलाच विद्युत स्थितिक विभव असे म्हणतात. विभवांतर. मुलांनो, विद्युत घटांच्या दोन बिंदूमध्ये असलेल्या विद्युत पातळीमधील फरकास विभवांतर असे म्हणतात. धबधब्याची उंची, उष्ण व थंड वस्तूंच्या तापमानातील फरक तसाच फरक विद्युत घटाच्या दोन बिंदूंमध्ये असतो. आता आपण विभवांतर कसे होते ते एका कृतीतून पाहूया. प्रथम तांब्याच्या जोडणीची तार घेऊन विद्युत परिपथ तयार करून घ्या. आता यामध्ये तुम्हाला काय दिसते बरं? बाई, बल्बमधून विद्युत प्रवाह वाहत नाही असे दिसते. बरोबर, कारण यामध्ये विद्युत घट नसल्यामुळे कोणतेही विभवांतर होत नाही, म्हणून विद्युत प्रवाह वाहत नाही. आता याच परिपथात बाजारात मिळणारा एक दीड वोल्टचा कोरडा विद्युत घट जोडा. आता तुम्हाला काय दिसते? बाई, तारेतून विद्युत प्रवाह वाहत आहे हे बल्ब लागल्यामुळे कळले. अगदी बरोबर. दीड व्होल्टचा कोरडा विद्युत घट जोडल्यानंतर तारेतून विद्युत प्रवाह वाहत जाऊन बल्ब लागला. असे घडले कारण विद्युत घटाच्या दोन टोकातील विभवांतरामुळे तारेतील इलेक्ट्रॉन प्रवाहित होऊन ते विद्युत घटाच्या ऋण टोकांकडून धन टोकांकडे प्रवाहित होतात. सांकेतिक विद्युत प्रवाह हा उलट दिशेने वाहतो. या परिपथात विद्युत घटामुळे विभवांतर निर्माण झाल्यामुळे स्थिर विद्युत प्रवाह वाहू लागतो. विभवांतराचे एकक. एस I पद्धतीत विभवांतराचे एकक हे वोल्ट आहे व ते व्ही या इंग्रजी अक्षराने दर्शविले जाते. अलेक्झांड्रो वोल्टा या इटालियन शास्त्रज्ञाने सर्वप्रथम विद्युत घट तयार केला. त्याच्या सन्मानार्थ विभवांतराच्या एककास व्होल्ट हे नाव देण्यात आले. आता आपण विभवांतर काढण्याचे सूत्र पाहूया.
एक व्होल्ट बरोबर एक ज्यूल छेद एक कुलोम किंवा व्ही बरोबर कार्यछेद विद्युत प्रभार. डब्ल्यू बरोबर विद्युत प्रभार विस्थापित होताना झालेले कार्य. क्यू बरोबर विद्युत प्रभार म्हणजेच व्ही बरोबर व्होल्ट. या सूत्रानुसार आपण व्होल्टचे मूल्य काढू शकतो. एखाद्या नळीतून येणारा पाण्याचा प्रवाह कसा मोजायचा हे तुम्हाला माहीत आहे का? विशिष्ट वेळात त्यातून किती लिटर पाणी आले यावरून ते काढता येईल. मग सांगा, विद्युत प्रवाह कसा मोजाल? बाई, विद्युत प्रवाह मोजण्यासाठी आय बरोबर क्यू छेद टी या सूत्राचा उपयोग केला जातो. या सूत्रावरून आपल्याला विद्युत प्रवाह मोजता येतो. बरोबर. या सूत्रावरून आपल्या लक्षात येते की विद्युत प्रवाह स्थिर असेल तर वाहणारा विद्युत प्रवाह म्हणजेच क्यू मोजता आला तर वाहकातून वाहणारा विद्युत प्रवाह म्हणजेच आय काढता येतो. तसेच धारा विद्युतच्या चुंबकीय परिणामाचा उपयोग करून विद्युत प्रवाह मोजला जातो. त्याचप्रमाणे धारा विद्युतचा औष्णिक परिणाम व रासायनिक परिणाम यांचा उपयोग करूनही विद्युत प्रवाह मोजता येतो. यावरून आपण असे म्हणू शकतो की विद्युत प्रवाह हा विद्युत प्रभारित कणांच्या वहनांमुळे निर्माण होतो. तसेच एखाद्या तारेतून एक सेकंद एवढ्या वेळात वाहणाऱ्या विद्युत प्रभाराला एकक विद्युत प्रवाह असे म्हणतात. विद्युत प्रवाहाचे एस आय पद्धतीत एकक कुलोम प्रति सेकंद हे आहे. कुलोम प्रति सेकंद म्हणजेच अँपियर. कुलोम हे सी या चिन्हाने दर्शविले जाते. एक अँपियर बरोबर एक कुलोम छेद एक सेकंद बरोबर एक सी छेद एस. तसेच विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. विद्युत घट. मुलांनो, एखाद्या परिपथामध्ये विद्युत प्रभाराचा प्रवाह सतत निर्माण करण्यासाठी एका स्रोताची गरज असते. त्या स्रोताचे एक साधन म्हणजेच विद्युत घट होय. आज बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे विद्युत घट उपलब्ध आहेत. हे विद्युत घट वेगवेगळ्या प्रकारच्या उपकरणांमध्ये वापरले जातात. मनगटी घड्याळ, पाणबुड्या, संगणक इत्यादी अनेक यंत्रांमध्ये ते वापरले जातात. विद्युत घटकांपैकी सौर घट हे आपल्याला माहीतच आहेत. अशा वेगवेगळ्या विद्युत घटांचे मुख्य कार्य म्हणजे दोन टोकांमधील विभवांतर कायम राखणे हे आहे. विद्युत प्रभारावर हे विद्युत घट कार्य करून विभवांतर कायम ठेवण्यास मदत करतात. आता आपण विद्युत घटाच्या काही प्रकारांची माहिती जाणून घेऊया. कोरडा विद्युत घट आपल्या घरातील रेडिओमध्ये, भिंतीवरील घड्याळामध्ये तसेच विजेच्या बॅटरीमध्ये हे कोरडे विद्युत घट बसवलेले असतात. हे कोरडे विद्युत घट तीन ते चार प्रकारच्या विविध आकारांमध्ये उपलब्ध आहेत. कोरड्या विद्युत घटाची रचना कशी करतात ते आपण या कृतीतून पाहू.
प्रथम निकामी झालेला कोरडा विद्युत घट घेऊन व त्याच्या बाहेरचे आवरण काढा. सांगा, आता तुम्हाला काय दिसते? पांढरट धातूचे आवरण. बरोबर. हे पांढरट धातूचे आवरण जस्ताचे म्हणजेच झेड एन असते. हे जस्त धातूचे आवरण म्हणजेच घटाचे ऋण टोक होय. आता हे आवरण हलकेच फोडा. आता या जस्ताच्या आवरणाच्या आत आणखी एक आवरण दिसते. या दोन्ही आवरणांमध्ये विद्युत अपघटनी म्हणजेच इलेक्ट्रोलाइट भरलेली असते. या विद्युत अपघटनीमध्ये धनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात. यांच्या मार्फत विद्युत वहन होते. ही अपघटनी म्हणजे झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड यांच्या ओल्या मिश्रणाचा लगदा असतो. तसेच या घटाच्या मध्यभागी एक ग्राफाईटची कांडी असते. ही ग्राफाईटची कांडी म्हणजेच घटाचे धनटोक होय. तसेच कांडीच्या बाहेरील भागात मँगनीज डायऑक्साईडची पेस्ट भरलेली असते. या सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियेद्वारा दोन्ही टोकांवर विद्युत प्रभार तयार होतो आणि परिपथातून विद्युत प्रवाह वाहू लागतो. या विद्युत घटांमध्ये ओलसर लगदा वापरलेला आहे, त्यामुळे या घटातील रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालत असते. त्यामुळे यापासून मोठ्या प्रमाणात विद्युत प्रवाह मिळू शकत नाही. द्रव पदार्थांचा वापर करणाऱ्या विद्युत घटाच्या तुलनेमध्ये यांची साठवण कालमर्यादा जास्त असते. हे कोरडे विद्युत घट आडवे, उभे, तिरपे कसेही ठेवता येतात. ते वापरणेही सोयीचे असते. तसेच विविध चलसाधनांमध्येही यांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ मोटारगाडी, जहाज इत्यादी. लेड आम्ल विद्युत घट. मुलांनो, आता आपण लेड आम्ल विद्युत घटाची माहिती घेऊया. लेड आम्ल विद्युत घटांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्युत पुरवठा करण्याची क्षमता असते. आता ही बाजूची आकृती पहा. या प्रकारचे घट विद्युत विमोचन झाल्यावर म्हणजेच जरी वीज पुरवठा खंडित झाला तरी पुन्हा विद्युत प्रभारित करता येतात. लेड आम्ल या विद्युत घटामध्ये शिशाचे एक विद्युत अग्र व लेड डायऑक्साईडचे दुसरे विद्युत अग्र विरळ सल्फ्युरिक आम्लात बुडवलेले असते. आकृतीत दाखवल्याप्रमाणे विद्युत अग्रावर लेड डायऑक्साईड हा धनप्रभार आहे, तर शिशाच्या विद्युत अग्रावर ऋणप्रभार आहे. या दोन्हींमधील विभवांतर हे दोन व्ही इतके असते. घटामधील पदार्थांमध्ये रासायनिक अभिक्रिया होते आणि दोन्ही विद्युत अग्रावर विद्युत प्रभार तयार होतो. त्यानंतर परिपथातील भारामधून विद्युत प्रवाह वाहतो. या प्रकारच्या विद्युत घटांची मोठा विद्युत प्रवाह पुरविण्याची क्षमता असते. त्यामुळे मोटारी, ट्रक, मोटारसायकल, अखंड विद्युत शक्ती पुरवठा करणारे यंत्र म्हणजेच यू पी एस यामध्ये लेड आम्ल विद्युत घट वापरले जातात. निकेल कॅडमियम घट. मुलांनो, शेतात किंवा रात्रीच्या वेळेस घराच्या बाहेर पडण्यासाठी व प्रकाश मिळवण्यासाठी विजेरी वापरतात. म्हणजे सध्या अशी वेगवेगळी साधने, उपकरणे उपलब्ध आहेत की जी इकडे तिकडे न्यावी लागतात. अशा साधनांसाठी निकेल कॅडमियम विद्युत घट वापरतात. हे घट एक पूर्णांक दोन इतके विभवांतर देतात. तसेच आपल्याला आवश्यकता वाटेल तेव्हा ते पुन्हा प्रभारित करता येतात. विद्युत परिपथ. तुम्ही तुमच्या घरातील बल्ब प्रकाशित असताना तसेच बंद असतानाही पाहिला असेल. हा बंद बल्ब चालू करून प्रकाश देण्यासाठी जी जोडणी केली असते त्यालाच आपण विद्युत परिपथ असे म्हणतो. आता या बाजूच्या आकृत्या पहा. या आकृतीमध्ये दाखविल्याप्रमाणे विद्युत दिवा म्हणजेच बल्ब व कळ हे जोडणीच्या विद्युत वाहक तारांनी जोडल्यावर घटधारकामध्ये कोरडा विद्युत घट बसवल्यास बल्ब प्रकाश देतो. म्हणजेच बल्बमधून विद्युत प्रवाह वाहतो व बल्ब प्रकाशमान होतो. पण जर आपण बल्बमधून विद्युत प्रवाह काढून घेतला की बल्ब बंद होऊन बल्बचे प्रकाशणे बंद होते. या अशा प्रकारच्या विद्युत घटकाच्या जोडणीलाच विद्युत परिपथ असे म्हणतात. हाच विद्युत परिपथ आपल्याला या दुसऱ्या आकृतीमध्ये दिसतो आहे. विद्युत घट नेहमी या चिन्हाने दर्शविला जातो. आपल्या घरात विद्युत परिपथाची जोडणी केलेली असते, मात्र विद्युत पुरवठा घटाऐवजी बाहेरील तारांमार्फत केलेला असतो. घटांची जोडणी. मुलांनो, कधी कधी विद्युत पुरवठा हा एकापेक्षा जास्त घटांच्या जोडणीतून मिळवला जातो. उदाहरणार्थ ट्रान्झिस्टर रेडिओमध्ये दोन ते तीन कोरडे घट एकसर जोडणीत जोडलेले असतात. असे केल्याने एका घटाच्या विभवांतरापेक्षा जास्त विभवांतर मिळवता येतो, त्यामुळे जास्त विद्युत प्रवाह मिळतो. पहा, या आकृतीमध्ये अशीच विद्युत घटांची जोडणी केलेली आहे. आता ही आकृती पहा. या आकृतीत दाखवल्याप्रमाणे जोडणी केल्यास त्याला घटाची बॅटरी असे म्हणतात. या एकसर जोडणीमध्ये एका घटाचे एक धनटोक दुसऱ्या घटाच्या ऋणटोकाला व दुसऱ्या घटाचे धनटोक तिसऱ्या घटाच्या ऋणटोकाला जोडलेले असते. त्यामुळे एका घटाचे विभवांतर हे एक व्ही असेल तर तीन घटांचे विभवांतर एक व्ही अधिक एक व्ही अधिक एक व्ही बरोबर तीन व्ही इतके मिळवता येते. आजच्या आधुनिक काळात वापरात येणाऱ्या आधुनिक साधनांमध्ये लिथियम आयन विद्युत घट वापरले जातात. उदाहरणार्थ लॅपटॉप, स्मार्टफोन इत्यादी.
लिथियम आयन विद्युत घट हे पुन्हा प्रभारित करता येतात. या प्रकारच्या विद्युत घटांमध्ये निकेल, कॅडमियम घटांपेक्षा अधिक प्रमाणात विद्युत ऊर्जा साठवली जाते. बाजारात मिळणाऱ्या मोटारीची बॅटरी तुम्ही पाहिली असेल. तिचा घट म्हणजेच सेल न म्हणता बॅटरी असे का बरं म्हणतात? बाई, मोटारीच्या बॅटरीमध्ये अनेक घटांची एकसर जोडणी केलेली असते. अगदी बरोबर. अधिक विभवांतर मिळवण्यासाठी अनेक विद्युत घटांची एकसर जोडणी केलेली असते, म्हणून मोटारीच्या बॅटरीला सेल न म्हणता बॅटरी असे म्हणतात. धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम. मुलांनो, चुंबकाचे चुंबकीय वस्तूवर तसेच अचुंबकीय वस्तूवर काय परिणाम होतात हे तुम्हाला माहीत आहे का? आता या धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम काय होतात हे आपण प्रयोगाच्या आधारे पडताळून पाहूया. प्रथम एका टाकाऊ काडीपेटीसारख्या डबीच्या आतील ट्रे घ्या. त्या ट्रेमध्ये लहान आकाराची चुंबक सूची ठेवा. जोडणीची लांब तार घेऊन तो ट्रे भोवती गुंडाळा. तसेच विद्युत घट, प्लग, कळ ही तार व बल्ब यांना जोडून परिपथ तयार करा. आता या परिपथाचे व्यवस्थित निरीक्षण करा. आता एक चुंबक पट्टी चुंबक सूचीजवळ न्या. ही चुंबक पट्टी चुंबक सूचीजवळ नेल्यावर काय घडले बरं? बाई, चुंबक सूचीची दिशा बदलली. अगदी बरोबर. चुंबक सूची ही सुद्धा एक चुंबकच असते. चुंबक पट्टी ही चुंबक सूचीजवळ नेली म्हणून चुंबक सूचीची दिशा बदलली. आता चुंबक सूचीवर बारकाईने नजर ठेवून परिपथाची कळ दाबा. काय झालं बरं? बल्ब प्रकाशमान झाला. अगदी बरोबर. परिपथात विद्युत प्रवाह चालू केल्यानंतर चुंबक सूचीची दिशा बदलते. आता आपण कळ खुली करूया. कळ खुली केल्यानंतर चुंबक सूची पुन्हा मूळ दिशेत स्थिरावते का? आपण या प्रयोगावरून असे म्हणू शकतो की चुंबक पट्टी चुंबक सूचीजवळ नेल्यावर चुंबक सूची दिशा बदलते. तसेच परिपथात विद्युत प्रवाह सुरू केला तरीही चुंबक सूची दिशा बदलते. म्हणजेच या ठिकाणी तारेतून विद्युत प्रवाह जातो तेव्हा चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. असे मत सर्वप्रथम हान्स क्रिस्टियन ओर्स्टेड या वैज्ञानिकाने मांडले. एखाद्या तारेतून विद्युत प्रवाह प्रवाहित झाला की चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. अशा प्रकारे आपण धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम प्रयोग करून प्रत्यक्ष पाहिले आहेत. कृती. प्रथम एखाद्या मीटरभर विद्युतरोधी आवरण असलेल्या तांब्याची लवचिक तार घ्या. ती तार एका लांब स्क्रूवर अगदी घट्ट अशी कसून गुंडाळा. त्या तारेची दोन्ही टोके परिपथात जोडा. तसेच परिपथात विद्युत घट व कळही जोडा. आता स्क्रूच्या जवळ तीन चार लोखंडी टाचण्या ठेवा. आता कळ बंद करून परिपथातून विद्युत प्रवाह सुरू करा. हा प्रवाह सुरू केल्यावर काय आढळले?
बाई, टाचण्या त्या स्क्रूला चिकटलेल्या दिसतात. अगदी बरोबर. विद्युत प्रवाह सुरू केला की टाचण्या स्क्रूला चिकटल्या. आता आपण कळ खुली करूया. ही कळ खुली केल्यानंतर टाचण्या चिकटलेल्या स्थितीत राहिल्या का? या प्रयोगावरून आपण असे म्हणू शकतो की तारेतून विद्युत प्रवाह वाहताना स्क्रूभोवती तारेच्या कुंतलामध्ये म्हणजेच कॉइलमध्ये चुंबकत्व निर्माण होते, तर त्यामुळे स्क्रूलाही चुंबकत्व प्राप्त होते. जसा विद्युत पुरवठा खंडित केला गेला तसे स्क्रूमधील चुंबकत्वही नाहीसे होते. कुंतल म्हणजेच कॉइल व स्क्रू यांच्या संहितेस विद्युत चुंबक म्हणतात. आजच्या आधुनिक काळामध्ये विविध क्षेत्रात विद्युत चुंबकाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ संगणक क्षेत्र तसेच विज्ञानाच्या संशोधनात उपयोगी पडणारे तीव्र चुंबकीय क्षेत्र तयार करण्यासाठी विद्युत चुंबकाचा वापर केला जातो. विद्युत घंटा. मुलांनो, तुम्ही घराच्या दारावरची घंटा पाहिली असेल. आता ही घंटा नेमकी वाजते कशी? यासाठी आपण ही घंटा खोलून पाहू. ही बाजूची आकृती पहा. या आकृतीत घंटेचे बाह्य आवरण काढलेले आहे. या घंटेमध्ये विद्युत चुंबकही दिसत आहे. तर आता आपण ही घंटा कशी वाजते ते पाहूया. तांब्याची तार ही एका लोखंडी तुकड्यावर गुंडाळलेली असते. गुंडाळलेले कुंतल म्हणजे कॉईल विद्युत चुंबकाचे कार्य करते. एक लोखंडी पट्टी टोलासहित विद्युत चुंबकाजवळ बसवलेली असते. पट्टीच्या अगदी जवळ संपर्क होईल असा स्क्रू बसवलेला असतो. पट्टीला टेकलेला असतो. आकृतीत दाखवल्याप्रमाणे परिपथ जोडून तयार केलेला असतो. स्क्रू पट्टीला टेकलेला असताना त्याच्यामधून विद्युत प्रवाह प्रवाहित होतो. त्यामुळे कुंतलाचा विद्युत चुंबक तयार होतो आणि तो लोखंडी पट्टीला स्वतःकडे आकर्षित करून घेतो. त्यामुळे घंटेवर टोला आदळून आवाज ऐकू येतो. मात्र त्याच वेळी संपर्क स्क्रूचा लोखंडी पट्टीशी असलेला संपर्क तुटतो आणि परिपथातील विद्युत प्रवाह खंडित होतो. त्यावेळेस विद्युत चुंबकाचे चुंबकत्व नाहीसे होते व लोखंडी पट्टी ही परत संपर्क स्क्रूला चिकटते आणि परत विद्युत प्रवाह सुरू होऊन टोला पुन्हा घंटेवर आदळतो. ही क्रिया वारंवार होते आणि घंटा वाजते. अशा प्रकारे विजेची घंटा कार्य करते. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.